हा रस्ता आहे जानकी विश्वपासून नगर मनमाड हायवेकडे जाणारा आणि ह्या रस्त्याची 6 महिन्यापूर्वी काँक्रिटीकरण झालं. 6 महिन्यामध्ये हे काँक्रिटीकरण अशा पद्धतीने उद्ध्वस्त झालेलं आहे. असे जर रस्ते करणार असतील ठेकेदार आणि त्यांचे ठेकेदारांचे ठेकेदार, तर या देशाचा विकास खरंच होणार का? 3,000 कोटी नाही, 3 लाख कोटी आणले. फक्त इलेक्शनमध्ये 500 रुपये, 1000 रुपये वाटून निवडून यायचं आणि जनतेला फसवायचं आणि जनतेने या अशा कामांवरती भाळायचं आणि लाखो मतं द्यायची. करा विचार तुम्हीच.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.